नमस्कार मंडळी, तर आपण आलोय अंबरनाथ पूर्व येथील आम्रपाली बौद्ध विहार या ठिकाणी आलोय.
आम्रपाली बौद्ध विहार.
तर इथल्या आपल्या ताई आहेत, ह्या इथल्या रहिवासी आहेत. ह्यांच्या मनात नेमकं आता नगर परिषदेचे जे काही निवडणुका आलेल्या आहेत त्याबद्दल त्यांचं काय मत आहे किंवा त्यांच्या काय काय समस्या आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला तर मग. तर नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार. हां, माझं नाव लता अशोक हुमने.
अच्छा,
मी आता इथे 25 वर्ष झाले राहते.
अरे वा.
25-30 वर्ष झाले.
हां,
आमचं हेच आहे, फक्त आम्हाला लाईट आहे, पाणी येते वेळेवर, सगळं व्यवस्थित आहे आमचं. आणि कोणी येऊ, आमचं चांगलं कार्य जे जे होते ते ते चांगल्यासाठीच आहे.
अजून तुम्हाला इकडे सगळं व्यवस्थित आहे?
हो हो हो, फक्त आता लाईट नाही आहे, तर ते सांगितलं एका जणाला, तर ते बोलत येतो.
बरं, हां, अच्छा, पूर्ण करतो म्हणाले.
हो, व्यवस्थित आहे सगळं. आणि
बरं, आता जे कोण निवडून येतील त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काहीच अपेक्षा नाही आम्हाला, काही नाही पाहिजे. फक्त आम्हाला पाण्याची लाईट आणि रस्ता चांगला पाहिजे. कचऱ्याची गाडी द्या, रोज आली तरी चालेल, एक दिवस आड आली तरी चालेल, पण कचऱ्याची गाडी पाहिजे.
पण आले पाहिजे व्यवस्थित.
हां, म्हणजे आणि बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, कारण ग्रॅज्युएशन मुलं आहेत, ते असेच रस्त्यावर फिरतात, त्याच्यामुळं ते असं वाईट, म्हणजे आता हे ग्रॅज्युएशन आहे, त्यांना ते टेन्शन येतं की आपण एवढं शिकून काय फायदा, मग ते दुसऱ्या रस्त्याने जातात.
हां, हो, वाईट मार्गाला जायला नको. हां
म्हणून चुकीच्या त्यांना थोडा का पगार असू द्या, पण द्या, जास्त नको पण थोडं, म्हणजे ते त्यांच्या मार्गाने लागेल, एवढंच बोला.
हां, चुकीच्या मार्गाला जायला नको. हम्म, लागतील.
बाकी
तर अशा या छोट्या छोट्या इथल्या सामान्य जनतेच्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत की त्यांना वेळेवर पाणी मिळायला पाहिजे, रस्ते व्यवस्थित असले पाहिजे, कचऱ्याची गाडी व्यवस्थित आली पाहिजे, जेणेकरून इथे साफ स्वच्छता राहील, जेणेकरून कुठलं प्रदूषण होणार नाही किंवा रोगराई पसरणार नाही.
हां, कचऱ्याची गाडी बस आहे. पसरणार.
अशा पद्धतीचे त्यांच्या छोट्याशा अपेक्षा आहेत.
फक्त बेरोजगार आहे मुलं तुमच्यासारखे 22-25 वर्षाचे, ग्रॅज्युएशन आहे, असे फिरतात ते, आणि ते असे खाली असते ना, मग त्यांना ते दुसरीकडे जातात, ते त्यांचं विचार मन चलविचल होऊन जाते.
आपण ते बरं नाही वाटत. हां, हो हो.
तर त्यांना काहीतरी रोजगार द्या, बाकी आम्हाला काही नको तुमच्याकडून.
ते काही इथले तरुण मुलं आहेत ज्यांच्याकडे रोजगार उपलब्ध नाही, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची एक संधी द्यावी. आणि अशा छोट्या छोट्या अपेक्षा आहेत. पाहून घेऊया अजून काय अपेक्षा आहेत किंवा इथल्या प्रॉब्लेम्स आहेत. धन्यवाद.